राजकारणात मोठे केले तो माझा झाला नाही तर तुमचा कसा होणार? खासदार संदीपान भूमरे. Shalivahan Bhumi News सेवा. राजकारणात ज्याला मोठे केले तो माझा झाला नाही तर तो तुमचा कसा होणार असा प्रश्न करत खासदार संदीपान भूमरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांचे नाव न घेता मार्मिक टोला लगावला आहे. रविवारी पैठण शहरातील नेहरू चौक येथे महायुतीचे उमेदवार विलास भूमरे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या सभेत खासदार संदीपान भूमरे यांनी विरोधकाचा खरपूस समाचार घेतला तर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी प्रत्येक मतदाराने स्वत विलास भूमरे समजून मतदान करण्याचे आवाहन केले.
म्हणून मला सांगायचंय की याच्यापासून आपण आपण सावध राहिलं पाहिजे. मला सांगा की तो सांगतो भुमरे गद्दार आहे. अरे मी तर पहिलाच ज्या पक्षात आहे त्या पक्षात आहे. माझा पक्ष तुम्हाला माहिती आहे, माझी निशाणी तुम्हाला माहिती आहे. अरे ह्यो गेल्या वेळेस कोणत्या पक्षात होता, आता कोणत्या पक्षात आहे, त्याच्या आधी कोणत्या पक्षात होता, त्यांना तुम्हाला माहित नसेल सहा पक्षाचे झाले.
त्याला वावरात कामाला ठेवायचं.
हे तुमच्या हातात आहे आता, मी काहीच करू शकत नाही, हे तुम्ही करता. आणि मला तर वाटतं पैठण तालुका आणि आपला समाज यावेळेस दाखिल्याशिवाय राहणार नाही आता. काय मला खात्री आहे. मला सांगा, त्यांना सहा पक्ष बदलले, ज्याला मी मोठं केलं त्यांना मला धोका दिला, तर तुमचा काय विषय? अरे ज्याला मी उपाध्यक्ष केलं, ज्याला मी नगराध्यक्ष केलं, त्यांना मला धोका दिला, तर तुमचा काय विषय? म्हणून मला सांगायचं की मला मला वाटतं सत्तार शेठचं आगमन झालेलं आहे आणि थोडाफार आपण सत्तार शेठला वेळ देणार आहे. पण माझी आपल्याला एक विनंती आहे, जर तीस वर्ष काही झालं नाही आपल्याला, तीस वर्ष सगळ्या समाजाला मी घेऊन चाललो, तीस वर्ष मी काम केलं, तर माझी आपल्याला एकच विनंती आहे की फक्त आपल्याला या सत्तार शेठ या सत्तार शेठचं पैठणकरांच्या वतीनं स्वागत करतो मी. अरे मला एक सांगायचं की एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात सत्तार साहेबासारखा एक कॅबिनेट मंत्री आहे आणि ज्यावेळेस मी पालकमंत्र्याचा राजीनामा दिला त्यावेळेस सत्तार शेठचा पालकमंत्री केलं. एखादा दुसरा असता मी स्वतः पत्र दिलं की सत्तार शेठला पालकमंत्री करा. विचारून बघा सत्तार शेठला. मी म्हणायला पाहिजे होतं सत्तार शेठ मुस्लिम आहे, पालकमंत्री कशाला, पण मी स्वतः लेखी दिलं. ते तुम्हाला सांगते. मला एकच विनंती करायची की आपण जर सगळेच आपण जर सगळे आपल्या सोबत आहे तर मला एक विनंती करायची की आपल्याला फक्त एकच काम करायचं, आपल्याला कुठलंच काही करायचं नाही, आपल्याला फक्त धनुष्य बाणाचं बटन दाबायचं, कुठलंच काही करायचं नाही. समोरच्याला काय टीका करायची माझ्यावर करून द्या. समोरचा उमेदवाराच्या पायाखालची वाळू सरकली, तो फक्त शिव्या देऊ राहिला, आता विकासावर बोलत नाही तो. अहो सत्तार शेठ, शिव्या तुम्हाला देता येत्या, मला देता येत्या, शि-, शिव्या द्यायचा काही क्लास नसते, शिव्या द्यायला काही कोणाच्या पुस्तकाची वाचायची गरज नाही, शिव्या कोणाला देता येते, पण शिव्या द्या, आम्हाला संस्कार आहे, आम्हाला संस्कृती आहे, आम्ही कधी कोणाला शिव्या दिल्या नाही. सत्तार शेठ बोलणार आहे.
के जगह दूसरा आदमी सिफारिश करने वाला होता तो पहला मुस्लिम यहाँ डिस्ट्रिक्ट का पालक मंत्री बनता ही नहीं था। वो काले पत्थर की सफेद लकीर है, तो सच्चाई है। और विलास एक नौजवान, अपना एक नवा साथी, हमने दोनों ने कई जमाने तक राजकारण किया, लेकिन एक नया लड़का जब राजकारण के अंदर आ गया तो उसको मदद करने के लिए जिस तरह से भूमरे साहब को मदद किया है संदीपान जी को, उससे भी ज्यादा बड़ी तादाद में नौजवानों ने अपना वोट भी देना है, दूसरे का दिलाना भी है, और जो नहीं देता हमको दोनों को उसका पता बता देना है। मैं मैं आपको गारंटी से बोल रहा हूं कि भूमरे साहब से भी ज्यादा काम करने का, और मैंने तब भी जब यहाँ मैं ग्राम विकास मंत्री था तब भी भूमरे साहब ने ऐलान किया था कि मैं ये निवडणूक नहीं लड़ेंगे, लेकिन हमने सब ने उनको निवडणूक लड़ाया और औरंगाबाद संभाजीनगर का खासदार बनाया। और आज एक पैठण का किसान का लड़का, एक सामान्य आदमी, गोर गरीबों को साथ लेके चलने वाले, और मैं उससे आगे बोलूंगा कि मैंने आज तक भूमरे साहब के दिमाग में कभी भी जातिवाद नहीं देखा। सब जात के, सब कौम के, सब धर्म के लोगों को साथ लेके चलने का काम करते हैं। यहाँ के लोगों पे तो मुसलमानों पे डबल जिम्मेदारी है। उधर मेरे को हिंदू लोग चुन के देते हैं तो यहाँ हमारा भी अपना फर्ज बनता है कि हमारा एक एक वोट ये भूमरे साहब के पास, और हमारा वोट भी अलग निकलता है। इसमें किसी को लाइसेंस देने की जरूरत नहीं, आपका मशीन अलग रहता है, आपके वार्ड अलग है। हमारे वार्डों में से जो वोट मिलेंगे वो भी संदीपान भूमरे साहब तुम्हारे संगत तो एक के संगत एक फ्री है, मतलब संदीपान जी यहाँ के अपने जिले के लोकप्रिय खासदार हैं। यहाँ आपके पास उनका लड़का आज उनका सही बोले तो यहाँ एक्सीडेंट होने की वजह से उनके पैर का ऑपरेशन हुआ है। अब यहाँ जो हमारे विलास बापू है, जब काम की बात करते हैं तो बिल्कुल मैंने उनका रहन सहन बहुत नजीक से देखा है। अब वो उम्मीदवार नहीं है, हर पैठण शहर का, हर पैठण तालुके के हर एक मतदाता ने यह सोचना चाहिए कि वो खुद विलास भूमरे है।
महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह बातम्यांसाठी Shalivahan Bhumi News यूट्यूब चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडींची माहिती तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.